त्यांचा प्रश्न मार्गी लागावा. junnar तालुक्यामध्ये बिबट्यांचे मोठ्या प्रमाणात हल्ले होत आहेत, वन विभाग दुर्लक्ष करतोय, म्हणून तुम्ही उपोषणाला बसलात. आजचा चौथा दिवस आहे. तुम्ही junnarला पण आंदोलन केलं. राज्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी तुमच्या उपोषणाची दखल घेतली. उद्या सकाळी 10 वाजता अधिकारी तुमची आणि सगळ्यांची एकत्रित बैठक बोलावलेली आहे. आपण त्या बैठकीला जाणार आहात का?
मला संबंधित यंत्रणा आणि शिवाजीदादा आढळराव पाटील यांचा फोन मला मुंबईला आज आला दुपारी, आणि दुपारच्या वेळेला अजितदादा सुद्धा मंत्रालयातून फोन करत होते, त्यांचे PA सुद्धा, परंतु आपला दुपारचा आजचा जो मोर्चा होता त्यामुळे मला तो फोन लक्षात नाही आला. नंतर शिवाजी आढळराव पाटील माझ्याशी बोलले आणि त्यांनी सांगितलं की स्वतः उपमुख्यमंत्री साहेबांचा, पालकमंत्री साहेबांचा निरोप आहे आपल्याला की आंदोलन सोडा आणि मुंबईच्या दिशेने तुम्ही या. उद्या सकाळी 10 वाजता मी संबंधित कलेक्टर, फॉरेस्ट आणि सर्व महत्वाच्या लोकांची MSCB सुद्धा 3 फीट साठी जो विषय आहे या सगळ्या संबंधित जे आपण 8 मुद्दे घेतले त्या सगळ्यांचा विषय आपण तिथं घेऊ, तुम्ही उपोषण सोडून या. तर मी त्यांना जरूर दिला शिवाजीदादांना की मी उपोषण सोडणार नाही, मी मिटिंगला हवं तर येतो. आणि 4 दिवस झालं काही न खाल्यामुळे जरा आज दुपारनंतर तिथे उन्हाचा त्रास झाला आणि थोडंसं अशक्तपणा जास्त जाणवला. आता सलाईन लावलेली आहे, डॉक्टरांचा मी सल्ला घेईल आणि जर तसं वाटलं, कारण माझा उद्याचा 5वा दिवस असेल मुंबईमध्ये जायचा आणि प्रवास आहे, तर कदाचित इथून डॉक्टरांच्या सल्ल्याने एक चांगली एक डॉक्टर आणि सर्व परिपूर्ण असलेले एक ॲम्ब्युलन्स मी डॉक्टरांच्या सल्ल्याने मग इथून घेऊन जाईल, पण ते मीटिंग अटेंड करेल. पण तिथे जर उद्या योगायोगाने परमेश्वर कृपेने आणि मायबाप सरकारने जर उद्या निर्णय घेतला अजितदादाने सर्व पॉझिटिव्ह, म्हणजे उद्या त्यांनी पहिली मागणी की सातपुतेंचं निलंबन व्हायला पाहिजे. सातपुतेंना जर इथून बाहेर काढलं आणि त्याच्यानंतर सगळे विषयावर चर्चा जर सकारात्मक झाली तर मग जर हे जे आता आंदोलन आहे आमरण हे जर सोडायचं जर ठरलं तर मी पुन्हा ह्या स्टेजवर येईल माझ्या शिवभूमीमध्ये आणि इथेच या व्यासपीठावर मग तो सकारात्मक निर्णय झाला तर मग पुढचा निर्णय मी जनतेसमोर ठेवेल, असं मला या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगायचं.
सरकारचे प्रतिनिधी म्हणून आमदार अतुल बेनके यांना आपण काल काही निवेदनं दिली होती, त्यांच्याकडनं काही निरोप वगैरे?
मी शिवाजी आढळरावांचा फोन झाला, पण अतुल बेनकेंचा मला फोन नव्हता झाला. पण मीच अतुल बेनकेंना, आमदारांना फोन केला होता की काय ठरलंय म्हणून. तर ते म्हटले की ते जे पत्र आहे तुमचं ते मी अजितदादांना दिलं, त्याच्यावर चर्चा झाली. आज पक्षाची बैठक होती, ती पक्षाची बैठक झाली. त्यानंतर आम्ही हा विषय घेतला, मी आणि शिवाजी आढळराव पाटील. अजितदादांनी याच्यावर तातडीने बैठक घ्यायचा निर्णय केलाय असं त्यांनी मला सांगितलं. आणि या बैठकीला तुम्ही या आणि जर तुम्ही उपोषण सोडलं जीवाला म्हणजे जो काय तुम्हाला समजा बिगर 4 दिवस अन्न न खाता तुम्ही बसलेले आहात, तर त्या अनुषंगाने असा निरोप आहे की तुम्ही ते सोडून या. तर मी म्हटलं तसं नाही, मला कुठल्याही परिस्थितीमध्ये हा निर्णय जोपर्यंत सकारात्मक होत नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही, असा मी निरोप त्यांना सुद्धा दिलेला आहे.
उपोषण सुरू ठेवून डॉक्टरांच्या सल्ल्याने चर्चेमध्ये सहभागी होणार.
हो, 100%. कारण हा जनतेच्या हितासाठीच आपण हे आंदोलन छेडलेलं आहे. आणि जर पालकमंत्र्यांचा निरोप दिला का तुम्ही या, तर मी जाणार, पण आंदोलन चालू ठेवून आणि तिथे जाऊन मिटिंग केल्यानंतर आणि डॉक्टरचा सल्ला घेईल. कारण आज जे मला अशक्तपणा आलाय त्या अनुषंगाने उद्या 5वा दिवस आहे. येणारा प्रत्येक दिवस हा उपोषणामध्ये हा माणसाला शेवटी अडचण तयार करतो. एक दिवस माझी बीपी शूट झाली, एक दिवस माझे शुगर लो झाली. त्यामुळे ठीक आहे, आता 51 वय असल्यामुळे मला आता डॉक्टरनी सल्ला दिला की 51 म्हटल्यानंतर थोडंसं प्लस मायनस राहणार, त्यामुळे तुम्ही आता एक सलाईन लावलं पाहिजे असं त्यांनी मला आग्रहाची विनंती केली आणि म्हणून मी आता या ठिकाणी सलाईन लावलेला आहे.
उपोषणाचा चौथा दिवस आहे. प्रकृती चांगली नसतानाही तुम्ही junnar ला गेलात, 1 किलोमीटर पायी चाललात, तिथं भाषण पण केलं. प्रकृतीवर काही परिणाम जाणवतो?
अशक्तपणा आला. आज जो स्ट्रोक बसला मला तो अशक्तपणा, चाललो आणि बोललो, उन्हामध्ये खाली बसलो मांडी घालून, तिथेच मला थोडंसं वाटत होतं की अशक्तपणा जास्त झालाय, पण ठीक आहे, आता इथे आला तर सलाईन लावलं.
कसं?